अमृत.
कोण?
तू बाबू.
जहर. वीस वीस.
समानार्थी अमृत, समानार्थी.
अच्छा, अमरता.
अरे अमृत काय होतं ते? अरे ते अमृत.
अमृत.
जल.
नाही.
सोम.
ते काय असतं?
पहिल्यांदा.
अभ्यास केला.
पहिलं.
आता दीदी बोलेल, तू गप राहायचं.
अभी दीदी की शामत आई है.
आग.
अग्नी.
तिला एवढं इझी.
बघ.
पार्टी बदल.
गाव.
गाव.
आली ना मध्ये बोलली तर विरुद्धार्थी
मी त्याला
ग्रामीण,
सांगते.
विरुद्ध सांगितलं.
ग्रामीण, ग्रामीण.
हम्म ग्रा आता आता दीदी.
ये डायग्राम काय?
चांदी.
सोना. मी विरोधात मी विरोधार्थी
हसू नका प्रत्येक वेळ.
अरे
सांगतोय.
चंदी.
समानार्थी शब्द चांदी, चांदी.
रजत तर पहिल्यांदा नाव ऐकते.
पहिल्यांदा नाव ऐकतोय.
आता परत दीदीच सांगेल, बाबू नाही.
अरे असं काय? ए नाही, एक एक बार.
चांद.
चार.
चंद्रमा. येत ना.
अजून एक, अजून एक वर्ड.
मामा.
मामा.
चंदा मामा.
चंदा मामा. मामा समानार्थी शब्द मामा.
अरे राम. अह, काय बोललेली तू? चंद्र ना?
चांद.
तर मी तेच बोललो, चंदा मामा.
चांद. चंद्रमा येतो ना.
शशी.
हा?
आता बाबू बोलेल, दीदी गप राहील.
तुम्ही दोघी सामायिक.
शशी.
साहस.
हिम्मत.
आता परत बाबूच बोलेल, दीदी गप राहील. सोना. तो सोना नाही, हा सोना.
कुठला सोना? मग माझ्याकडे नाही सोना.
गळ्यात घालतो तो सोना.
लवकर लवकर लवकर.
मी मला आलंय.
धन. धन.
नको, राहू दे, मी पण तेच बोलणार होती.
धन.
स्वर्ण.
ते सोनाच आहे, ते सुवर्ण.
सोना.
मला वाटलं तो सोना माझ्या बुक मध्ये पण
मी बोलली तो सोना नाही, हा सोना.
माझ्या बुक मध्ये पण हे, मला वाटलं हा वाला सोना आहे.
नाही तर तो नाही. अरे मेरे बाबूने खाना खाया तो वाला सोना नाही.
आता दीदी बोलेल. बिजली.
हम्म? बिजली. इंग्लिशमध्ये नाही विचारले, हिंदीमध्ये विचारले.
चल सांग लवकर लवकर लवकर.
मराठीत असलं तर असलं तर सांग.
बिजली.
खरखर खरखर.
बिजली कशी वाजते ना विचारलंय, खळखळ. समानार्थी शब्द बिजली.
तेज नाही.
विद्युत.
अरे आठव विद्युत. अरे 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 वागलो की दुनियामधला विद्युत.
ते आठवलं? उत्तर नाही आठवलं.
नाव बोलल्यावरती आठवतं मम्मी, नाव बोलल्यावरती आठवतं.
अभी मेरी सामान.
तुम्हाला विचारणार.
आता परत दीदी. पुराणा तर मगाशी झालं म्हणून विचारलं.
प्राचीन.
आता बाबू. जवान.
कुठला जवान?
कुठला जवान?
आर्मीवाला या बुढापा जवान असं.
कुठला आहे जवान?
किशन. तो पण तर जवान आहे.
दे रे सरळ उत्तर.
जवान.
समान, जवानच्या समान.
बुढा.
विरुद्ध नाही.
म्हातारा.
अरे विरुद्ध नाही. जवान, युवा.
युवा.
एवढे साधे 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 आठवत नाही.
माझ्या
ही कुठे ही कुठे पळून गेली लगेच?
माझं लागलं लागलं.
चल ये लवकर.
आणि
समानार्थी शब्द नाही आठवत, विरुद्धार्थी येतात लगेच.
म्हातारा.
I am Sigma boy.
हो. आता परत बाबूच उत्तर देणार.
मी का स्पेशल आहे का?
झेंडा.
आम्ही एक किती फ्लॅग फ्लॅग.
समानार्थी शब्द. झेंडा.
इंग्लिश मध्ये नाही.
झेंडा.
I know, I know, I know. मला रिमेंबर.
किती सांगेल.
सांग.
ध्वज.
हा बरोबर.
ध्वज.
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 म्हणजे रिमेंबर ते उत्तर तो.
हा रिमेंबर चे.
अनुपमा.
आता दीदी.
लागली वाट.
किनारा.
तट.
हम्म.
तट.
आता परत दीदीच. आग.
हे झालं.
अग्नी.
आख.
अच्छा आग, मला आग ऐकू आलं. आग.
मराठीत नाही.
मला माहिती आहे. नेत्र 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 नेत्र.
मी बोलत होते आता नेत्र. नेत्र मला पण पाहिजे.
नयन पण येतं.
आता नयनला सोड ना बाजूला.
नेत्र. नयन आधी होता आमच्या क्लासमध्ये.
आता बाबू. इंतजार.
देर. मी तुला म्हणता सांगते, कन्फ्युज करते.
लवकर तू पण आठव ना पटकन. इंतजार. समानार्थी शब्द इंतजार.
राह.
काय? राह. राह. हा
बघायला वाट बघायला लाग. अरे मैं तुम्हारे कब से राह देख रहा था.
प्रतीक्षा.
ती.
ती कोण आहे म्हणजे? ती कोण आहे? ती कोण? हे अभ्यास करता तुम्ही लोक?
मी चांगला अभ्यास करतो.
दिसतंय.
Who is she?
कोणी?
आता परत बाबूच.
मी.
कमळ.
हा, तो तुला घेऊन चांगला धडामधला कमल.
कमल कुठला कमल?
हम्म.
फुलवाला कमल की ते आपण लिहितो ते कमल?
फुलवाला कमळ.
मॅडमजी.
सांग.
मला कधी बोलू फुल.
कमल पुष्प मग
फुल.
फुल बोलली असती ना मी तर पुष्प आलं असतं. कमळ, कमळला दुसरा शब्द सुद्धा आहे.
पुष्प.
हाँ, वो मेरे इस साइड वाले दिमाग में.
हाँ तो आगे के साइड में ला जल्दी. ए उसके उस साइड दिमाग में लगा, मतलब आगे आ जाएगा निकाल के.
अरे क्या नहीं, रहने दो.
तुझं डोकं पाचशे छोटं आहे.
नहीं यार.
पंकज.
अच्छा, पंकज त्रिपाठी.
पंकज त्रिपाठी. ते मला वाटतं विसरणार मी पंकज.
मारी ना आता मी. आता दीदी, दीदी आता बीमार.
काय पंकज त्रिपाठी?
जिवंत.
समानार्थी शब्द.
मृत्यू नाही विचारलाय.
तू बोल चाल. बीमार काही येत नाहीये हा दोघांना, लक्षात ठेवा.
जे तुला दिलेलं त्याच्यामध्ये वर्ड्स आहेत नाही.
आहेत आणि तेच मी घेते.
एवढा
बीमार समानार्थी शब्द काय येतं बीमारचं? रोगी.
जोगी.
आता विरुद्धार्थी शब्द. हा हे येतील.
आता अभी अभी देखो, अभी देखो हमारा
<laughs> विरुद्धार्थी. हा हा
पहलवान, पूर्ण पहलवान आली.
जलवा. चल चल.
आपणा
पराया.
मी दहा विचारणार, पटापटा उत्तर द्यायचं.
Rapid fire.
एकाला एकाला दहा विचारणार, पाच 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 मिनिटामध्ये पटापटा उत्तर द्यायचं.
दीदी, मग आधी दीदीला विचार.
पाच मिनिटात तर आम्ही पेपर पण नाही लिहित एवढा.
हा तर विरुद्धार्थी शब्द द्यायचा एकाला. छोटा, जय, जन्म, दानव,
बडा. मृत्यू. देव.
दुःखद, पक्ष,
सुखद. विपक्ष.
पाप, कठीण,
पुण्य. कठीण. सरळ.
आरंभ, आय.
अंत. आय.
दीदीलाच विचारणार पूर्ण. आधा,
अधुरा. अ, आता पुरा.
आता समाधान ते.
कायर, कायर, कुपुत्र,
हा काय वीर. सुपुत्र.
राजा.
अ, अ, रंक.
राणी.
हा तर दीदीने दोन दिले नाही. दहावे घे.
विश्वास आला.
मी
आता बाबू तू बोलायचं नाही.
मला नाही हवी, मी छोट आहे.
नाही छोटा बिटाला काय नसतं अभ्यासात, समजलं ना?
मला जरा जास्त टाइम.
हा आकाश.
धरती. ए, पाताल.
हम्म आशा,
निराशा.
आदान,
मला माहिती आहे.
आदान काय असतो?
उत्तर.
कुठला उत्तर?
अरे विरुद्धार्थी दे पटकन.
प्रश्न. प्रश्न.
अच्छा ते तू लावलं उत्तर प्रश्न, हे दिशामधलं होतं.
मग मी तुला विचारलं.
दक्षिण.
हम्म.
कुठं दक्षिण?
लोक,
लोक.
शुभ,
लाभ. अ, सो गुण.
अशुभ.
सफल. असफल.
ते पण येतं.
सूर,
सूर.
शांत,
हे तर यायलाच पाहिजे.
दिन,
रात.
ते आलं बरोबर.
छोटा,
बडा.
ते पण आलं.
जीवन,
मृत्यू.
भला,
बुरा.
हित, शांत,
शांत राहणे.
शांत. तू उत्तर दे ना.
निशांत.
अशांत. बाबू, चुकून तू सहा उत्तर
निशांत काय असतं?
ते पाच.
दिले नाही बरं.